नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण आठवड्यातून एक दिवस धावणाऱ्या साप्ताहिक रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, अहमदनगर रेल्वे स्टेशनपासून ते पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत एकूण 13 साप्ताहिक रेल्वे धावतात. ह्या 13 साप्ताहिक रेल्वे कोणकोणत्या आहेत हे आता आपण सविस्तर पाहणार आहोत. गाडी नंबर 05289 Muzaffarpur Pune superfast express special train. ही रेल्वे आठवड्यातून एक दिवस दर सोमवारी धावते. ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 2 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पहाटे 5 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते. एकूण 3 तास आणि 35 मिनिटं हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला लागतो. गाडी नंबर 12148 हजरत निजामुद्दीन CSMT Kolhapur superfast express. ही रेल्वे आठवड्यातून एक दिवस शुक्रवार रोजी धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 3 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. एकूण 3 तास आणि 15 मिनिटांमध्ये हा प्रवास ही गाडी पूर्ण करते. गाडी नंबर 12782 हजरत निजामुद्दीन म्हैसूर स्वर्ण जयंती एक्सप्रेस. ही रेल्वे आठवड्यातून एक दिवस मंगळवारी धावते. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 3 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी 3 तास आणि 15 मिनिटं ह्या रेल्वेला लागतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे.
गाडी नंबर 22172 राणी कमलापती पुणे हमसफर एक्सप्रेस ही रेल्वे आठवड्यातून एक दिवस रविवारी धावते. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 3 वाजून 10 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास करण्यासाठी एकूण 3 तास आणि 15 मिनटं ह्या रेल्वेला लागतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 02132
जबलपूर पुणे स्पेशल भाडे सुपरफास्ट विशेष ट्रेन.
ही रेल्वे आठवड्यातून एक दिवस सोमवारी धावते. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 3 वाजून 12 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 6 वाजून 25 मिनिटांनी सकाळी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. एकूण 3 तास आणि 13 मिनिटांमध्ये ही गाडी हा प्रवास पूर्ण करते. गाडी नंबर 11034 दरभंगा पुणे एक्सप्रेस ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 3 वाजून 55 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला 3 तास आणि 25 मिनिटं लागतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून एक दिवस रविवारी ही गाडी धावते. गाडी नंबर 22118 अमरावती पुणे एक्सप्रेस ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 3 वाजून 55 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला 3 तास आणि 25 मिनिटं लागतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून एक दिवस शुक्रवार रोजी ही गाडी धावते. गाडी नंबर 22132 ज्ञानगंगा सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 3 वाजून 55 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास 3 तास आणि 25 मिनिटांमध्ये ही गाडी पूर्ण करते.
ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून एक दिवस गुरुवारी ही ट्रेन धावते. गाडी नंबर 11428 जासीडीह पुणे साप्ताहिक एक्सप्रेस. ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून पहाटे 5 वाजून 10 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास एकूण 4 तास आणि 35 मिनिटांमध्ये ही गाडी पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून एक दिवस मंगळवारी ही ट्रेन धावते. गाडी नंबर 12849 बिलासपूर पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे अहमदनगर रेल्वे स्टेशनहून पहाटे 5 वाजून 30 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 9 वाजून 30 मिनिटांनी सकाळी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास एकूण 4 तासामध्ये ही गाडी पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून एक दिवस शुक्रवारी ही गाडी धावते. गाडी नंबर 11408 लखनौ पुणे एक्सप्रेस. ही रेल्वे अहमदनगर रेल्वे स्टेशनहून सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास 3 तास आणि 40 मिनिटांमध्ये ही गाडी पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून एक दिवस शुक्रवारी ही गाडी धावते. गाडी नंबर 22152 काझीपेठ पुणे एक्सप्रेस. ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 10 वाजून 50 मिनिटांनी सकाळी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास एकूण 3 तास आणि 40 मिनिटांमध्ये ही गाडी पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून एक दिवस सोमवारी ही गाडी धावते. गाडी नंबर 15029 गोरखपूर पुणे एक्सप्रेस ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 11 वाजून 5 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 2 वाजून 45 मिनिटांनी रात्री पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. एकूण 3 तास आणि 40 मिनिटांमध्ये हा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून एक दिवस शुक्रवारी ही ट्रेन धावते. मित्रांनो, आज आपण अहमदनगर रेल्वे स्टेशनपासून ते पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत आठवड्यातून एक दिवस धावणाऱ्या साप्ताहिक रेल्वेचे वेळापत्रक पाहिले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.